गणेश चतुर्थीला हमखास बनणारे गुळखोबऱ्याचे Talniche मोदक. तर थंड झाल्यानंतरही तसेच खुसखुशीत राहणारे टेस्टी मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघतोय स्वाद मराठीमध्ये. तर हे मोदक बनवण्यासाठी आधी आपल्याला चमचाभर तुपावर ड्रायफ्रूट्सचे मोठ्या आकारात केलेले तुकडे थोडेसे परतून घ्यायचे. त्यामध्ये आपण बदाम आणि काजू वापरतोय. हे खूप बारीक केले नाही तरी चालतील, कारण नंतर अजून आपल्याला मिक्सरमध्ये हे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर हलकेसे परतून गुलाबीसर रंगावर हे ड्रायफ्रूट्स आले की आपल्याला यामध्ये चमचाभर खसखस घालायची आणि जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी चिमूटभर बडीसोप घालायची आहे. बडीसोपची थोडीशी वेगळी चव यामध्ये छान लागते. आता किसलेलं सुकं खोबरं मी घेतलं 1 वाटी. इथे डेसिकेटेड कोकोनट आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण डेसिकेटेड कोकोनटमधलं ऑइल काढून घेतलेलं असतं, त्यामुळे त्याची फारशी चांगली चव मोदकांना येत नाही. मंद आचेवर अगदी हलकंसं परतून घ्यायचंय. हे खोबरं लाल होऊ द्यायची गरज नाही. अगदी अर्धा मिनिट मंद आचेवर परतल्यानंतर मऊ केलेला गूळ आपण यामध्ये घालतोय. इथे गुळाची पावडर वापरली तरी चालेल किंवा बंद डब्यामध्ये कुकरमध्ये एक शिटी घेतली की गूळ वितळतो आणि हाताने तो मऊ करून घेता येतो. हा मऊ झालेला गूळ यामध्ये गॅस बंद करून एकत्र करून घ्यायचा आणि हे सगळं मिक्सचर आपल्याला मिक्सरमध्ये अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मोठ्या आकारात आपले ड्रायफ्रूटचे तुकडे यामध्ये घातले होते त्याचप्रमाणे एखादा गुळाचा खडा यामध्ये जर राहिला असेल तर मोदक वळताना मोदक फुटणार नाही किंवा तळताना मोदक फुटणार नाही. आता यामध्ये साखरेत वाटलेली वेलची पूड मी घालते. आता हे मिक्सचर आपल्याला बंद डब्यामध्ये किंवा साध्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये महिनाभरही ठेवता येतं आणि वारंवार याचे मोदक तुम्हाला जर हवे असतील तर बनवता येतात. आता आपण बघूया खुसखुशीत थंड झाल्यानंतरही तसेच राहणारे मोदक बनवताना आपल्याला पारी कशी बनवायची आहे. पारीसाठी मी इथं पाव कप गव्हाचं पीठ, पाव कप मैदा आणि 2 चमचे रवा वापरते आणि याला 2 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. फक्त मैद्याचे किंवा फक्त गव्हाच्या पिठाचीही आपल्याला मोदक बनवता येतील. मैद्यामुळे या मोदकांचा छान कलर येतो. तर इथे मी अर्ध अर्ध वापरते. आता हे मुठवळ मोहन या पिठाला लागलंय, तर यामध्ये आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा वापर करून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे अजून एक सिक्रेट आहे थंड झाल्यानंतरही मोदक खुसखुशीत राहण्याचं, ज्यामध्ये आपण पीठ खूप मऊ करणार नाहीयेत. अगदी पारी लाटता येईल अशा पद्धतीचं घट्टसर पीठ मळलं तर थंड झाल्यानंतर मोदक मऊ पडत नाहीत. आणि दुसरं सिक्रेट आहे की याला व्यवस्थित मोहन लागलं गेलं पाहिजे. आता एकसारख्या आकाराच्या पाऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. जर हे तुम्हाला अवघड वाटत असेल तर एकच पोळी लाटून तुम्हाला डबीनी छोट्या छोट्या पाऱ्या कट करून घेता येतील.
भरपूर आपल्याला यामध्ये सारण घालायचे. घरचे मोदक आहेत तर भरपूर सारणाचा मोदक असला पाहिजे. मोदकाची पारी लाटताना ती खूप पातळ लाटायची नाही. पातळ पारीचा मोदक भरताना किंवा तळताना फुटायची शक्यता असते आणि जाड पारीचा मोदक थंड झाल्यानंतर मऊ पडायची शक्यता असते. त्यामुळे मध्यम आकाराची आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आणि सारण भरल्यानंतर हलक्या हाताने ते दाबून घ्यायचे आणि याच्या अशा पद्धतीने आपल्याला कळ्या तयार करून घ्यायच्यात. कळ्या तयार करताना त्या खोलवर करायच्या, म्हणजे कळ्या एकत्र केल्यानंतर मोदकांचा आकार तसाच राहतो आणि मोदक सुरेख दिसतो. अशा पद्धतीने सगळे मोदक तयार केल्यानंतर आपल्याला ते तळतानाही काळजी घ्यायची आहे. मोदक एकसारख्या रंगावर तळले जावेत, त्याचप्रमाणे ते थंड झाल्यावरही खुसखुशीत राहावेत, आतून व्यवस्थित तळले जावेत, यासाठी आपल्याला खूप कडकडीत तेलामध्ये मोदक घालायचे नाही आहेत. कडकडीत तेलामध्ये जेव्हा आपण मोदक घालतो तेव्हा मोदक एकतर जळायची शक्यता असते, त्यावर बबल्स तयार व्हायची शक्यता असते, त्याचप्रमाणे आतमध्ये कच्चे राहून ते थंड झाल्यानंतर मऊ पडायची शक्यता असते. त्यामुळे मध्यम गरम असलेल्या तेलावर आपल्याला अशा पद्धतीने मोदक घालून मंद ते मध्यम आचेवर एकसारखे हलवत एकसारख्या रंगावर हे मोदक तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता बदामीसर रंगावर तळलेले हे मोदक किती सुरेख दिसत आहेत आणि दुसऱ्या दिवशीपर्यंतही याचा खुसखुशीतपणा तसाच राहतो. तर अशा परफेक्ट पद्धतीने या गणेश चतुर्थीला तुम्ही मोदक नक्की करून पहा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.